केंद्र सरकारनं घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात वाढ केली आहे. त्याशिवाय पेट्रोल डिझेलवर अबकारी कर वाढलाय. त्याच्या निषेधार्थ इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं गॅस सिलेंडरसह मोर्चा काढण्यात आला. अन्यायी दरवाढ मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. केंद्र सरकारनं घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 50 रुपये वाढ केली आहे. शिवाय पेट्रोल डिझेलवरील अबकारी कर प्रति लिटर 2 रुपयांनी वाढवलाय. वाढत्या महागाईमुळे त्रस्त असताना ही दरवाढ लादून सरकारनं जनतेला महागाईच्या खाईत लोटलंय. खरं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव कमी झालेत. अशा परिस्थितीत केंद्र सरकारनं दरवाढ आणि करवाढ करून सर्वसामान्य जनतेवर अन्याय केलाय. ही दरवाढ त्वरित मागे घ्यावी या मागणीसाठी इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं गॅस सिलेंडरसह मोर्चा काढण्यात आला. दरवाढ आणि करवाढी विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर शिष्टमंडळानं नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन दिलं. गॅस दरवाढ आणि इंधनावरील वाढलेले कर त्वरित मागे घ्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. आंदोलनात प्रदेश काँग्रेसचे सचिव शशांक बावस्कर, बाबासाहेब कोतवाल, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, किशोर जोशी, रमजान शिकलगार, योगेश कांबळे, तौसिफ लाटकर, रवी वासुदेव, अनिल पच्छिंद्रे, चंद्रकांत मेस्त्री, अण्णा कांबळे, बिस्मिल्ला गैबान, वैदिका कळंत्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.